हे बघा, हाफ लिटर, 2 लिटर, हे 2.5 लिटर, हे 3 लिटर. या ठिकाणी आपलं हे दूध छानपैकी तापलेलं आहे. तर 3 लिटरला मी या ठिकाणी 3 मोठे चमचे म्हणजेच 3 टेबलस्पून व्हिनेगर घेतलेलं आहे व्हाईट. ते आपण आता या 1 लिटर पाण्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर डायल्यूट करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी लिंबूचा रस पण वापरू शकता व्हिनेगर नसल्यास. यात हळूहळू ओतत जायचं आहे, अगदी बारीक धार लावायची आहे आणि आदला फिरवायचं आहे. हे बघा, बघा किती छान असं हे जमा झालं पाहिजे. चमच्याने दाखवत, हे बघा दिसलं. तर हे तुमचं परफेक्ट Paneer तयार झालेलं आहे असं समजायचं. दिसलं, मस्तच. आणि आता हे आपण गाळून घेणार आहोत. या ठिकाणी हे भांडं ठेवले त्याच्यात ठेवूया.
आपण आता हे Paneer गाळून घेऊया.
हे बघा किती छान गोळे तयार झालेत.
आपण आता हे पाण्याने थोडंसं धुवून घेणार आहोत. आणि हे असं पसरट करून ठेवायचं आहे एका ताटावरती अशा पद्धतीने, आणि त्यावरती अजून एक ताट ठेवायचं आहे अशा पद्धतीने. तर या ठिकाणी Paneer गाळल्यानंतर एवढं हे पाणी निघालेलं आहे.
पाणी वगैरे लवकर फेकायचं नाही, त्याचा वापर करायचा आहे.
हे तुम्ही पीठ भिजवण्यासाठी वापरू शकता किंवा तुम्ही भाजीसाठी वापरू शकता किंवा तुम्ही पिण्यासाठीही वापरू शकता.
तर
ज्या भांड्यामध्ये Paneer बनवण्यासाठी दूध आपण उकळवलं होतं त्याच भांड्यात पाणी भरून या ठिकाणी ठेवलेलं आहे Paneer सेट होण्यासाठी.
बघा, 3 लिटरपर्यंत आहे, दाखवलं होतं त्यातच पाणी ठेवलेलं आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर माझा मोठा मुलगा घरी आलेला आहे आज, तर मी त्याच्यासाठी काय बनवत आहे आज तुम्हाला दाखवते.
हे बघा, या ठिकाणी 3 वाटी छोले मी भिजत घातलेले आहेत. पुरींसाठी आपण पीठ भिजवणार आहोत. चला आपण आता हे पुरीचं भिजवत आहोत, पुरी बनवणार आहोत आपण. तर हे बघा, या ठिकाणी आपलं हे पुरीचं पीठ भिजवून झालेलं आहे. जास्त सैल पण नाही, जास्त घट्ट पण नाही, असं हे भिजवायचं आहे. तर छान आपल्या मऊ सर अशा पुऱ्या तयार होतात आणि टमटम फुगतात सुद्धा. आपण आता हे झाकून ठेवूया 10 मिनिटासाठी. हे बघा, या ठिकाणी आपल्या 8 शिट्टी झालेल्या आहेत. आता हा 7.5 लिटरचा, 7.5 लिटरचा कुकर आहे प्रेस्टीजचा, आणि आम्हाला अगदी कडक नाही लागत, मऊसर असे छान शिजलेले लागतात. तर मी आता 8 शिट्टी केलेली आहे याला. या ठिकाणी टोमॅटो घेतले 4 मोठे मोठे. आपण आता हे मायक्रोवेव्हमध्ये उकडून घेऊया. हे सगळंच दाखवणार आहे मी तुम्हाला. हे बघा, हे आता आपण ठेवलेलं आहे आणि ते हे व्हेजीचं ऑप्शन आहे, तर यावरती आपण क्लिक करणार आहोत आणि इथे हे स्टार्टचं बटन आहे.
आमच्या इथे 3 प्रकारचे कांदे आहेत. हा ब्राऊन कलरचा आहे आणि हा रेड कलरचा, रेड कलरचा कांदा म्हणतात हो ना भारतात, आणि हा व्हाईट.
तर आपण आता कोणते टाकूया, कोणते कापूया छोलेमध्ये, आपण हा घेऊया. हे व्हाईट नुसतेच खायला छान वाटतात, तिखट नसतात आणि गोड गोड सुंदर. आणि याचं जाड असतं हे साल, म्हणजे जाडसर असतो हा. तर आपण आता काय करूया, हेच घेऊया मोठे मोठे, हे कापूया. आणि तुम्ही कोणता कांदा वापरतात तेही मला सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. तर हे दोन्ही साईडचा आपण कापून घेतलेला आहे. हे मस्तपैकी याचं काढून टाकायचं आहे.
काय नाही होत.
हे असं पाहिजे, हो की नाही, असं पाहिजे. म्हणजे तुम्हाला दिसेल तरी मी कांदा कसं कापते, हे बघा, अगदी अगदी बारीक.
बंद करू कुकर.
आपण टोमॅटो ठेवले ना तर ते मायक्रोवेव्हचा पण आवाज येतोय. हे बघा, अगदी बारीक. तर असा हा कांदा चिरून घेणार आहे आपण. हे बघा, झाले आपलं हे
थांब एक आता नाही होत.
खूपच घाट आहे, त्यामुळे आपल्याला याचा वापर करावा लागणार आहे. हे बघा, अगदी झटपट मायक्रोवेव्हमध्ये आपले हे उकडून निघालेले आहेत टोमॅटो, पाहिले? हे बघा, छान. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे पटकन थंड होते, म्हणजे आपल्याला पटकन चटकन प्युरी पण होते. हे बघा, आपण आता थंड करत ठेवूया. आपण आता पटकन कांदा भाजून घेऊया. भरपूर प्रमाणात कांदा घेतलेला आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. चला आपण आता jira rice करूया. या ठिकाणी एक मोठा चमचा भरून मी तूप घातलेला आहे. हे बघा, हा आपला हा कांदा अगदी छानपैकी भाजून झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हा थंड झाला की बारीक वाटू.
योगी जीवन है प्यारा, काम क्रोध मद लोभ.
नील करणार आहे ना हेल्प? नीलला येते का पुरी करता?
नाही, मी होती नाटकलाच सांगू रोटी करायला.
नाही येत म्हणतो. हे बघा, ऐकलं का? चला आपण आता पटपट पुऱ्या लाटून घेऊया आणि व्हिडिओ लांब होईल तर व्हिडिओ आम्ही आता बंद करतोय. चला निरोबा. हे बघा, भरपूर पुऱ्या बनवून झालेल्या आहेत, भरपूर भरपूर.
हे बघा, फुगला ना, टम फुगला. नख लागला असता तर फुगला नसता. हे बघा, छान. चला आपण आता भरभर तळून घेऊया. चला असंच भरभर भरभर तळून घेऊया. चला आपण आता jira rice करूया. 2 चमचे तूप घालूया. हा 1 चमचा आणि हा 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे आपण यात घालूया 3 चमचे. यात आपण आता 1 मोठा चमचा जिरे घालणार आहोत. हे बघा, या ठिकाणी बासमती तांदूळ हा अर्धा तास काय 40 मिनिटं भिजत घालून 1 मोठा चमचा भर आपण मीठ घालणार आहोत.
1.5 कप बासमती तांदूळ भिजत घातला होता अर्धा तासासाठी, तो आपण आता यात घालूया.
चला आपण आता पाणी घालूया यात.
या ठिकाणी 1.5 कप तांदळाला 1.5 कप पाणी घातलेलं आहे, कारण आपण हा भिजत ठेवलेला होता त्यामुळे.
शिट्टी लावूया. किती? 2 शिट्टी करणार आहोत. हे बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, नील व्हायोलिन वाजवतोय तर आवाज येतोय व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी तो प्रॅक्टिस करतोय व्हायोलिनची. खूप सुंदर वाजवतो तो, छान वाजवतोय ना नील व्हायोलिन. हे बघा, या ठिकाणी सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत.
या ठिकाणी भरपूर पुऱ्या तळून झाल्यात, 40-50 पुऱ्या मी बनवल्यात.
भरपूर पुऱ्या, वाव, भरपूर 40-50 पुऱ्या. हे बघा, भरपूर पुऱ्या बनवल्या, भरपूर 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 40 पुऱ्या बनवल्या असतील, 40 पुऱ्या बनवल्यात. आणि मी त्याच्यासोबत पण देणार आहे. आजच तो रात्री जाणार आहे, तर त्याला परत डब्बा मी पॅक करून देणार आहे, म्हणून जास्तच बनवले पुऱ्या. त्याच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करूया. झाली आपली ही प्युरी तयार झालेली आहे.
आणि आपले छोले बघा किती छान एकदम सुंदर शिजलेले आहेत.
बिझनेस मध्ये माहिती आहे का कोणते
किती तेल सुटले दिसतंय.
ना.
काम करतात. No, you're not supposed to tell that.
2
I'm gonna get this stop.
3 4 चमचे आपण हे घातलेले आहे धना पावडर
काय काम
काम कर.
आणि
म्हणून मला म्हणे अजून $1,000 घालून get business
1
First class.
2 3
Business
First class 10,000.
4
I need to check.
आणि 4 चमचे
First
बॅगेज नाही.
जिरा पावडर घातलेली आहे.
क्लास सारखे नाही ना, ते फ्री भेटवलं तुम्हाला ते
लाल तिखट 1 2.
कन्सल्टिंग राहते तुम्ही खिडकी एवढं
मग तसंच करतात बरेचसे लोक, तसंच धंदा करतात. There is something called World Tour.
Is that what you're gonna do, Papa?
It's a tour, whole world tour at a time book करू शकतो. शॉक ॲब्सॉर्बर खराब आहे का गाडीचे?
मीठ घालूया आपण 1 चमचा, कारण मी छोले शिजवताना पण मीठ घातले, त्यामुळे आपण जास्त मीठ नाही घालणार.
नाही, बेसिक
अजून 3-4 महिने तरी चालेल ना. गाडी चालते.
काढून सगळं खोलून काही $10.
छोले मसाला
म्हणजे त्याला आता झाले डबल
ते माझं ठेवायला पाहिजे तुला.
हो.
माझं
माझं
हा,
Oh, the black one, GT, right?
1 चमचा हळद घातली. पाहिलं, अगदी छान आपला मसाला भाजून निघाला आहे. असाच मसाला भाजला गेला पाहिजे, अगदी त्याच्यावर असं कट आला पाहिजे पूर्ण. हे बघा मस्त दिसले.
तेच कॅन्सल करा.
यात आपण ओतणार आहोत.
It's a long weekend.
हे बघा
These are $80 off.
खूप जास्त प्रमाणात बनवलेत, भरपूर.
Wow. These are the ones he had and he got them for like 30.
ज्या कढईमध्ये मसाला भाजला होता त्यात मी पाणी घालून हे यात घातलेलं आहे.
आता आपण कसुरी मेथी घालूया, 2 चमचे घातलेले आहे. हां, याने खूप छान टेस्ट येते. चला आता हे 10 ते 15 मिनटं आपण छान उकळू देणार आहोत. म्हणजे हा जो मसाला आहे ना आपण घातलेला तो मस्तपैकी छोलेमध्ये मुरला गेला पाहिजे. तर मी आता तुम्हाला Paneer दाखवलं, आपण Paneer बनवलं, ते सेट झालं का बघूया. झालंच असणार आता, तर 6 तास झालेले आहेत. तर आपण बघूया आणि Paneer बनवूया. ज्यात आपण दूध तापवलं होतं की नाही 3 लिटर, त्याच पातेल्यामध्ये मी पाणी भरून ठेवलेलं आहे आणि ते यावरती ठेवलेलं होतं.
ती गाडी रिपेअर झाली लॉंग टाइम अगो आताच ते नवीन मॉडेल आली त्याची, म्हणजे ते असं असं स्क्रीन आहे तसं फक्त.
आणि अच्छा हे बघा
आमचे खोले असंच खोले
झालं असणार.
NDQC, I think is one.
wow, हे बघा <laughs> छानपैकी आपलं Paneer तयार झालेलं आहे. हे बघा,
Should we take the Mercedes, no?
What?
हे बघा,
No,
No, wait, I'm looking.
Wow,
Found one.
Oh, I said, Papa, should let me take the Mercedes?
असलं.
And Papa said he'd think about it.
Papa.
हे बघा,
Wait, where are the sizes?
होऊन जाईल दादा येईल तर.
What are you looking for?
हे 3 लिटरचं बनवलं आहे, तर आपण आता अर्धा पार्ट बनवूया आणि अर्धा पार्ट ठेवूया. हे बघा, वाव, हे बघा किती सुंदर Paneer तयार झाले, बघितलं?
The Mercedes is about
हे बघा,
2024? Wait, show me the back of it?
हे बघा. कारण मी फक्त Paneer नाही बनवणार आहे, matar paneer बनवणार आहे.
It says 2024.
That was the one I talked about. What's 2024 Tesla look like? What are you looking at? Dumpty.
हे बघा, या ठिकाणी मी Paneer कट करून घेतलेलं आहे. वाव, खूप सुगंध सुटलेला आहे, खूप सुंदर. हां, पण आता कोथिंबीर घालूया. आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊया. वाव, छोले रेडी मस्तपैकी. हे बघा, तर आपण आता बनवणार आहोत matar paneer. यात आपण आता तेल घालूया.
तर 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. त्याला जो मसाला बनवून दिला ना त्यात मी आता मटर Paneer कसं बनवायचं त्याला पण शिकवते, म्हणून त्याला बोलवते. अगस्ती ये आणि मी तुला दाखवते. हे बघ इथे, हे बघ इथे या ठिकाणी तेल घातले ना आपण. कमी करा. हळू हळू बाळा. हे बघ, याला मी सांगते, शिकवते बरं का अगस्तीला कसं करायचं. ओहो ते बघा त्याने ओतले पण मटर घातले. त्याला मसाला दिलाय करून, पण त्याने अजून काहीच केलं नाही. तर म्हटलं शिकवते त्याला. आणि कारण ते हिरवे मटर आहे ना, लगेच शिजतात. आणि मग Paneer पण घालायचं. आणि मग काय करायचं, 1 ग्लास पाणी घालायचं. तर मग अर्धा ग्लास पाणी घाला, बस.
Press. Sticker chocolate
What do you buy? Are you the only one left?
They're out.
मस्त.
It says right here though.
तर हे बघा, हा असा मी मसाला बनवून दिलाय अगस्तीला.
Yeah.
तुम्हाला मी दाखवलाच तो, ओके नाही. हा ताबडतोब रेडी टू ईट, अगदी रेडीमेड.
For real?
यात फक्त काहीच घालायचं नाही, सगळं घातलेलं आहे ऑलरेडी.
What do you think of this?
आणि फक्त भाजी बनवायची डायरेक्ट.
What do you think of this one?
हे बघा आपला हा कुकर थंड झालेला आहे आणि आपण jira rice बघूया. वाव मस्तच दिसला, एकदम मस्त jira rice तयार. हे बघा अगदी मोकळा मोकळा भात, jira rice रेडी.
मोकळा भोपळा भात ए भोपळा.
हे बघा, वाव किती सुंदर मस्त आपला हा jira rice बनून तयार आहे. वाव
मस्त jira rice तयार आहे पण भोपळ्याचा.
एकदम मस्त,
एकदम फास्ट,
एकदम मस्त.
एकदम फास्ट.
छान दिसला का तुम्हाला? बासमती राईस, बासमती jira rice. भाजी तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. एकदम मस्त कट आलेला आहे. तर तुम्ही पण बनवा ही भाजी नक्की अशी. या ठिकाणी आपलं हे मटर Paneer, छोले आणि या ठिकाणी राईस, जिरा राईस बनवून झालेला आहे. पुऱ्या मी तुम्हाला दाखवल्यास, पुऱ्या बनवून झालेल्या आहे. आणि इथे मी दूध तापवलं आहे दही लावण्यासाठी. अरे बापरे, जड आहे. या ठिकाणी दही लावायला दूध तापवलं आहे. तर आज मी 1 लिटरचं दही लावत आहे. हे बघा, आपण आता हे उरलेलं पॅक केलं आहे हे प्लास्टिक रॅपमध्ये. आणि आपण आता हे माझ्याकडे हे आहे मस्त फ्रीजमध्ये ठेवायची बॅग, फ्रीजरमध्ये पण चालते. यात घालून टाकायचं आणि हे लॉक आहे म्हणजे इथे ठेव आणि हे प्रेस करायचं असं, झालं एअरटाईट. आणि आपण आता फ्रीजरमध्ये ठेवून टाकूया. तुम्हाला लगेच वापरायचं तर तुम्ही वरती ठेवा, दुसऱ्या दिवशी जर वापरायचं असेल तर तुम्ही वरच्या फ्रीजमध्ये ठेवा, नाही तर मग फ्रीजरमध्ये ठेवा. या ठिकाणी मोठा हा डब्बा आहे, त्यात छोले घातलेत, यात जिरा राईस घातला आहे, हा पण खूप मोठा डब्बा आहे. आणि यात मटर Paneer घातले आणि ह्या पोळ्या चालाय पुऱ्या, तर ह्या पुऱ्या आहेत. तर ह्या पण आता थंड झाल्यात, तर हे सगळं आता पॅक करून देणार आहे मी. आणि त्याला आवडलं जेवण, छान अगदी टेस्टी झालं म्हणाला. हे बऱ्यापैकी झालं आहे थंड, तर आपण पॅक करून टाकूया. आणि हा भात पण याला पण आता हे लीड बसवून टाकते मी. आणि आता हे पण पॅक करून टाकूया. आणि हे सुद्धा रॅप करून टाकूया छानपैकी. त्याला सांगितले 2 ठिकाणी करून देते मी हे. या डब्यात पुरी दिली, अगदी मोठा डब्बा.
Seriously, take the glass.
What do you mean take for class?
Can Dada come and sit in your class?
I don't think so. She goes to Nelson though.
पोळीचा डब्बा बसला.
What is Nelson Baba?
So another middle school.
तर या ठिकाणी आता Dry fruits आणि हे त्याचे ड्रायफ्रूट्स संपले होते तर ड्रायफ्रूट्स दिलेत आणि जेवण दिले. उद्या परवाचं त्याचं काम होईल. चला, म्हणजे सांडू नये म्हणून मी हे बॉक्समध्ये दिले, कारमध्ये सांडू नये.
I don't think so.